नमस्कार, एस थ्री star या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवत आहे पायनॅपल शिरा. तर यासाठी मी इथं पायनॅपल घेतलेला आहे आणि हे वरचा जो जो थोडासा भाग आहे तो मी आता काढून घेणार आहे आणि हे पायनॅपल कट करून घेणार आहे. हा थोडासा राहिलेला भाग काढून घेते. आता इथे पायनॅपलचा वरचा भाग मी काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथं मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस चालू करून घेते. तर यामध्ये थोडंसं तूप टाकते. आता इथं थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मनुके, काजू, बदाम घेतलेले आहेत आणि चारोळी घेतलेले आहेत. यामध्ये मी आता भाजून घेते तुपामध्ये. आता हे ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत, मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये अगो अगोदरचे तूप आहे तर त्यामध्येच मी आता हा रवा टाकते. रवा आपण चांगला भाजून घेऊया. आता मस्त खमंग असा आपला रवा भाजलेला आहे. मी गॅस बंद करून घेते आणि रवा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणखीन थोडंसं तूप टाकूया. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी घालूया. आता आपण रवा किती घेतलेला आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला कसा लागणार आहे रवा, म्हणजे एकदम पातळ मऊ करणार आहे का थोडासा फडफडीत करणार आहे त्याच्यावरती अवलंबून आहे पाणी किती घालायचं ते. आता आपण यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालूया.
आणखीन हे पायनॅपल पण घालूया यामध्ये. साखर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मी आता साखर यामध्ये घालत आहे. आता यामध्ये थोडासा येलो कलर घालते मी. पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला होता, पावडर कलर होता माझ्याजवळ. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय, नाहीतर नाही टाकलं तरी सुद्धा चालते. म्हणजे मिठानं थोडीशी टेस्ट चांगली येते. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण यामध्ये रवा टाकून घेऊया. मस्तच झालेला आहे शिरा. तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे. आता हा मला थोडासा मऊच बनवायचा होता, त्यामुळे थोडंसं पाणी मी जास्त घातलेलं आहे. याच्यावरती आपण झाकण लावूया आता आणि मस्तपैकी शिजवून घेऊया. आता झाकण काढून बघूया आणि एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर झालेला आहे मस्तपैकी, सुगंध पण एकदम छान सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे पायनॅपल शिरा. आणि मी मोठे मोठे काप ठेवलेले आहेत, ते खूप छान लागतात म्हणून मी ठेवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही बारीकसुद्धा करू शकता हे काप.
आणखीन थोडा वेळ गॅस बारीक करून मी ठेवते. आता यामध्ये वेलदोडा पावडर टाकून घेते आणि ते पण मिक्स करून घेते. अगदी मऊसूद एकदम छान झालेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि एका दुसऱ्या भांड्यात काढून दाखवते. तर बनवलेला शिरा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, बाउलमध्ये काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान झालेला आहे आणि सुगंध तर खूप छान सुटलेला आहे. तर कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.